Jarange पाटलांनी दिल्लीत जाताच आंदोलन पुकारले. महाराष्ट्रामध्ये जे jarange पाटील अंतरवाली सराटीमध्ये आंदोलन करायचे, आता ते थेट दिल्लीमध्ये करणार आहेत. पण jarange पाटलांना आंदोलन करण्याची वेळ नेमकी का आली आहे? दिल्लीमध्ये जाऊन jarange पाटील आंदोलन का करणार आहेत आणि याच्या मागचं खरं कारण काय आहे, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहायचं आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी बनवत राहत असतो. मंडळी, मनोज jarange पाटील मनोज jarange पाटलांचं नाव ऐकलं की मोठमोठे नेते आता घाबरतात. याचं खरं कारण म्हणजे त्यांचे आंदोलन आणि त्यांचं रोखठोक वक्तव्यपणा. आपण पाहिलं मीडियावर कोणीही अशा गोष्टी बोलत नाही, ज्या गोष्टी बंद आराधा बंद दाराआड जाऊन चर्चा केली जाते, अशा प्रकारच्या गोष्टी सुद्धा मीडियामध्ये jarange पाटील बोलतात. आणि म्हणून मनोज jarange पाटलांचं या सगळ्या गोष्टीमध्ये योगदान आपल्याला पाहायला मिळते आणि आता दिल्लीमध्ये ते पोहोचलेत. मनोज jarange पाटील ज्यावेळेस दिल्लीला चालले होते, दिल्ली दौरा निघाला होता, त्यावेळेस बऱ्याच लोकांनी त्यांना टीका केल्या की मनोज jarange पाटील दिल्लीमध्ये जाऊन काय करणार आहेत, दिल्लीमध्ये जाऊन काय नरेंद्र मोदीची भेट घेणार आहेत का, दिल्लीमध्ये जाऊन नेमकं काय अमित शहाची भेट घेणार आहेत का, अशा प्रकारच्या टीका लोकांनी jarange पाटलांवर, श्री मनोज jarange पाटलांवर केल्या. पण मनोज jarange पाटलांनी या टीकेला कधीही उत्तर दिलं नाही. ते दिल्लीला गेले ते फक्त एका कारणासाठी, आणि ते कारण जर आपण ऐकलं तर अतिशय धक्कादायक कारण आहे. एका शौर्य पाटील नावाच्या मराठा मुलावर एका शाळेतल्या शिक्षकाने, चार शिक्षकांनी त्याला मानसिक त्रास दिलेला आहे आणि त्या मानसिक त्रासमधून, टॉर्चरमधून त्या शौर्य पाटलानं आत्महत्या केलेली. आता या शौर्य पाटलानं जर आत्महत्या केली आहे, मग मराठा आहेत ते आणि मराठा महासचिवाचा हा मुलगा आहे. मग मनोज jarange पाटील यांनी विचार केला, आपल्या महाराष्ट्रातून परप्रांतीय येतात, आपल्या महाराष्ट्रामधून वेगवेगळे बाहेरचे लोक येतात आणि आपण त्यांना जागा देतो, त्यांच्याविषयी चांगलं आपल्या मनामध्ये असतं, त्यांच्याविषयी आपण मनामध्ये काही वेगळी भावना आणत नाही. मात्र आपण जर एखाद्या राज्यामध्ये जाऊन अशा प्रकारच्या गोष्टी करायला लागलो तर परप्रांतीय आपल्याला मारतायत, आपल्याला टॉर्चर करतायत, असं मनोज jarange पाटलांच्या मनात विचार आला आणि म्हणून मनोज jarange पाटलांनी खऱ्या अर्थानं दिल्लीत जाण्याचं ठरवलं. आता दिल्लीत गेलेत, मात्र दिल्लीमध्ये जाऊन तिथं पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितलं की मी आता इथं आंदोलन करणार आहे. का आंदोलन करणार आहे? तर इथलं प्रशासन, इथले पोलीस, इथली शाळा, जे शाळेवर अत्याचार झाला त्या शाळेच्या शिक्षकांसुद्धा शिक्षकांमध्ये सुद्धा संवेदनशीलतेची भावना दिसत नाही. ज्या मुलावर अत्याचार झालेला आहे, कुठेतरी त्याला मानसिक टॉर्चर करण्यात आलेला आहे आणि त्या मुलाला कुठेतरी न्याय मिळवून देण्यासाठी ते शिक्षक किंवा तिथली शाळा कुठेही पुढे येत नाही. म्हणून मनोज jarange पाटील तिथं आंदोलनाला बसणार आहेत आणि एक प्रकारे आंदोलन करणार आहेत.
आता या सगळ्या गोष्टीमुळे शौर्य पाटलाच्या कुटुंबावर तर मोठी शोककळा आहेच आणि त्या कुटुंबाचं सांत्वनपर भेट तर मनोज jarange पाटील घेणारच आहेत. मात्र आता आंदोलन सुद्धा jarange पाटील करणार असल्याची माहिती आहे. तर का करणार आहेत? तर याच कारणामुळे शौर्य पाटलाला कुठेतरी न्याय पाहिजे आणि न्याय नाही मिळाला तर आम्ही आंदोलन करू. जर अमित शहा इथले गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्री जर याच्याकडे लक्ष देत नसतील, या गोष्टीकडे गांभीर्याने बघत नसतील तर आम्हाला आंदोलन करावे लागेल, अशा प्रकारची मनोज jarange पाटील यांची एक महत्वाची भूमिका आहे. आणि या भूमिकेकडे अवघा महाराष्ट्र लक्ष देऊन आहे की पाटील नेमकं आता पुढचं पाऊल काय उचलतायत. कारण आपण जर पाहिलं तर दिल्ली म्हटलं की एक वेगळं वातावरण आहे. दिल्ली आपल्या मुंबईसारखी नाहीये. दिल्लीमध्ये वेगवेगळे लोक राहतात, परप्रांतीय लोक राहतात आणि हिंदी भाषिक लोक दिल्लीमध्ये जास्त आहेत. मराठी असतील परंतु कमी टक्के प्रमाणामध्ये, कमी प्रमाणामध्ये आपले मराठी लोक आहेत तिथं. मग तिथे नेमकं काय होतं, कुठं बसतात किंवा आंदोलन कसं चालतं हे सुद्धा तिथं बघणं महत्वाचं आहे. दिल्लीमधले आपण बरेच आंदोलन पाहिलेत, शेतकरी आंदोलन पाहिलेत, मात्र हा न्यायाचा लढा आहे. तिथल्या पोलिसांनी जर तिथल्या शिक्षकावर कारवाई केली काही नाही किंवा तिथल्या शाळेवर जर काही कारवाई केली नाही तर शंभर टक्के मनोज jarange पाटील हे आंदोलनाला बसलेले आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि म्हणून एक प्रकारे त्या कुटुंबावर शोककळा आहे, पूर्ण महाराष्ट्रावर, मराठा समाजावर सुद्धा शोककळा म्हणावीच लागेल. या गोष्टीमुळे शौर्य पाटलाचे जे काही मानसिक टॉर्चर करून त्याच्यावर अत्याचार केलेला आहे किंवा एक प्रकारे त्याला आत्महत्येला प्रवृत्त केलं असं म्हणायला हरकत नाही. आता या सगळ्या गोष्टीवर नेमकं पुढं काय होतंय, मनोज jarange पाटील आंदोलनाला बसतात का हे बघणं महत्वाचं आहे. मंडळी, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.